नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण उपवासाची एकदम मस्त अशी रेसिपी बघणार आहोत, जी की कोणतीही पूर्वतयारी न करता तुम्ही बनवू शकता. बनवायला सोपं आहे आणि अगदी झटपट म्हणजे 15 मिनिटांमध्येच बनते. उपवासाला तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळला असाल, विशेषतः नवरात्रीमध्ये 9 दिवस उपवास असतो, त्याच्यामध्ये वेगळं काहीतरी खाऊशी वाटतं, तेच तेच खाऊन कंटाळा येतो, तो हो पदार्थ तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर लगेचच सुरुवात करूयात आपल्या रेसिपीला. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर पहा, आपला पदार्थ बनवून घेण्यासाठी इथे पहा मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता या भांड्यामध्ये 1 वाटी वरई, बरेच लोक याला भगर सुद्धा म्हणतात, तर इथे मी 1 वाटी भगर घेतलेली आहे. यानंतर याच वाटीच्या मापाने पाव वाटी साबुदाणा घालायचा आहे. इथे साबुदाणा भिजवून किंवा तो भाजून असा घातला नाही तरी सुद्धा चालेल. इथे मी कच्चा साबुदाणा पाव वाटी घातलेला आहे. आता हे आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर अगदी छान असं बारीक करून घेऊयात. आता हे इथे पहा, मी भगर आणि साबुदाणा हा मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. पहा, छान असा बारीक झालेला आहे. अशाच प्रकारे बारीक करून घ्यायचा आहे. भगर आणि साबुदाणा बारीक करून झाल्यानंतर आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण दही घालणार आहोत. तर इथे पहा, मी 1 वाटी दही घेतलेलं आहे, तर याच्यामध्ये घालून घेऊयात. दही घातल्यानंतर आता याच्यामध्ये पाणी घालायचंय. तर त्याच वाटीच्या मापाने इथे मी पाऊण वाटी पाणी घालतीये आणि आता हे आपण पुन्हा एकदा मिक्सरमधून फिरवून घेऊयात. इथे पहा, मी हे सगळं मिश्रण मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे झालेलं आहे. याची कन्सिस्टन्सी अशी आहे, खूप जास्त घट्ट सुद्धा करायचं नाही. पहा, अशा प्रकारे ठेवायचं आहे आणि ते छान असं बारीक सुद्धा झालेलं आहे. आता हे जे मिश्रण आहे ते मी दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेते. तर पहा, या भांड्यामध्ये हे मिश्रण मी काढून घेते. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि छान असं हे मिक्स करून घ्यायचंय, एकजीव करून घ्यायचंय. तर एखादा मिनिट असं एकाच बाजूने हे छान मिक्स करून घेऊयात. पहा, आता हे मिक्स करून झालेलं आहे. मी याच्यावरती झाकण ठेवते आणि 10 मिनिट आपण हे असंच भिजण्यासाठी ठेवणार आहोत. इथे भगर आणि साबुदाणा हे आपण कच्चंच बारीक केलेलं आहे, त्यामुळे हे आपण 10 मिनिट असंच भिजण्यासाठी ठेवणार आहोत, म्हणजे ते छान भिजलं जाईल. 10 मिनिटांनंतर मी आता याच्यावरचं झाकण काढते. तुम्ही पाहू शकता हे जे मिश्रण आहे ते थोडंसं घट्ट झालेलं आहे. साबुदाणा आणि भगर हे सुद्धा छान असं भिजलेच गेलेले आहेत आणि मिश्रण सुद्धा घट्ट झालेलं आहे. छान असं ढवळून घ्यायचंय. मिक्स केल्यानंतर आता याच्यामध्ये बारीक चिरलेली मिरची घालूयात. तर इथे मी 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याच्यामध्ये मिरची वाटून सुद्धा घालू शकता. यानंतर आता याच्यामध्ये अगदी थोडासा खायचा सोडा घालूयात आणि हे मिश्रण पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचंय.
इथे आता पहा हे मिश्रण मिक्स करून झालेलं आहे. आता याला आपण थोडासा तडका देऊयात. तर इथे पहा मी शेंगदाण्याचं तेल आहे ते गरम करून घेतलंय तडका पॅनमध्ये. याच्यामध्ये अगदी थोडंसं जिरं घालायचंय. जिरं छान फुलल्यानंतर आता पहा ही जी फोडणी आहे ते या मिश्रणामध्ये घालून घ्यायचंय आणि छान असं मिक्स करून घ्यायचंय. तुम्ही उपवासाला जिरं खात नसाल तर घातलं नाही तरी सुद्धा चालेल. याचबरोबर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात असाल तर तुम्ही याच्यामध्ये कोथिंबीर सुद्धा घालू शकता. आता हे जे मिश्रण आहे ते तयार आहे. इथे पहा मी एक प्लेट घेतलेली आहे. आता या प्लेटमध्ये त्याला तेल न लावता हे जे मिश्रण आहे ते याच्यामध्ये घालून घ्यायचंय. तेल लावायची काहीच गरज नाही. इथे पहा हे सगळं मिश्रण मी या ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. मिश्रण काढल्यानंतर आता याच्यावरून आपण अशा प्रकारे हे लाल मिरची पावडर आहे ते असे पसरवून घालायचे. पहा चिमट्याने अशी सोडून घालायची, खूप जास्त घालायची नाही. ही फक्त लाल मिरचीच पावडर आहे. यानंतर आता हे आपण उकडण्यासाठी ठेवणार आहोत. तर इथे पहा मी एका कढईमध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलंय. याच्यामध्ये रिंग घातलेली आहे. पाणी छान गरम झालंय. आता हे पहा या मिश्रणाचं प्लेट आहे ती मी याच्यावरती ठेवून घेते आणि यानंतर गॅसची फ्लेम आहे ती मिडियम करायची आणि आता कढईवरती झाकण ठेवूयात आणि झाकण न काढता 20 मिनिट आपण हे असंच उकडण्यासाठी ठेवणार आहोत. झाकण काढायचं नाही. 20 मिनिट असंच झाकण ठेवून मिडियम फ्लेमवरती हे आपण उकडून घेऊयात. इथे आता पहा 20 मिनिट झालेले आहेत. मी याच्यावरचं झाकण काढते. वाह मस्त. इथे तुम्ही पाहू शकता आपला उपवासाचा पदार्थ अगदी मस्त असं झालेला आहे. आणि पहा आपण पाहूया तो शिजलेला आहे की नाही ते. इथे पहा हे मिश्रण थोडं सुद्धा हाताला चिकटत नाहीये. याचाच अर्थ आपला हो उपवासाचा पदार्थ तयार आहे. मी आता गॅस बंद करते आणि हे प्लेट थंड होण्यासाठी बाजूला काढून घेते. इथे आता पहा ही प्लेट थंड झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता आपला हो जो उपवासाचा पदार्थ आहे तो अप्रतिम झालेला आहे. पहा मस्त झालेला आहे. तुम्ही याला उपवासाचा ढोकळा म्हणू शकता किंवा उपवासासाठी नाश्त्याचा पदार्थ सुद्धा बोलू शकता. जे तुम्हाला हवं असेल ते तुम्ही बोलू शकता. आता हो आपण कापून घेऊयात. तर पहा चाकूच्या साहाय्याने मी अशा प्रकारे कापून घेते आणि पहा अगदी आरामात हो ढोकळा उचलला जातोय. हे पहा मस्त. आपण प्लेटला थोडं सुद्धा तेल लावलेलं नव्हतं तरी सुद्धा पहा अगदी छान असा उचलला जातोय, थोडा सुद्धा खाली चिकटलेला नाहीये. आणि पहा अगदी जाळीदार झालेला आहे, मऊ लुसलुशीत झालेला आहे, मस्त. हे पहा दुसरं पण पहा अगदी आरामात निघतंय आणि खाली सुद्धा चिकटलेलं नाहीये. छान जाळीदार असा आपला ढोकळा तयार आहे. जसं की मी सांगितलं तुम्ही याला ढोकळा म्हणू शकता, उपवासाचा पदार्थ म्हणू शकता, जे नाव तुम्हाला द्यायचं असेल ते तुम्ही द्या. पण हो पदार्थ तुम्ही या नवरात्रीमध्ये एकदा तरी ट्राय करा, तुम्हाला फार आवडेल. आता हो जो ढोकळा आहे तो तुम्ही दह्याबरोबर खाऊ शकता किंवा उपवासाच्या चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकता, कशाबरोबर सुद्धा खा, अगदी छान लागतो. चला तर इथे आता मस्त असा आपला उपवासाचा ढोकळा तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.